कशा आहेत मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग आपला असा आहे, तर बघू शकता आपण पूर्ण भाताची तयारी आता झोडणार आहे. तर झोडण्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो कसं झोडतात कसं नाही. तर तुम्ही भात कापलेला कापताना व्हिडिओ बघितला तर भात झोडताना ब्लॉग बघा. तर ब्लॉगमध्ये लास्ट तक राहा. चला जाऊ, चला आपण स्टँड बिन घेऊ, माईक बी घेऊ. आता चला जाऊया. स्टँड बिन घेतो मी, तिथं लावतो जरा, राहा ब्लॉगमध्ये.
काय वजन आहे यार, कसे करतात बाई गावची माणसं, बाई दमत माणूस. बाबा पण बसलेत मधीच, कॅमेऱ्याच्या समोरच बसलेत. नवीन नवीन सांगत, मारू याच्यावरती. अरे फेकलाय कुठं?
फेकायचं असं. असं आहे बघ. इथलं राहिलं.
ओके, हे बघू शकता आता बसलेले आहे. काय बाबा बसलेत, मस्त बसलोय.
हा बसलोय, या जेवायला.
या जेवायला, आता जेवायलाच बसणार आहे. जेवून झाल्यावर भात झोडणार, त्यानंतर मग संध्याकाळी बघू. ते इथला पण राहिलाय, सुकट टाकलंय मस्त. रवा ब्लॉक. चला मित्रांनो, आता जेवण बिवून झालेला आपला आहे. तर आता स्टार्ट करणं आपण स्टार्ट झालेला आहे. पप्पा, काका, बाबा ते झोडायला घेतलंय. तुम्हाला वरतून दाखवतो. दिसतंय दिसतंय? ओके, दिसतंय तामा.
हम्म, असं मार खाली.
हे बघा, दिसला मला प्रॉपर सगळं तामा. असा स्टँड लावला ना तर दिसतंय तुम्हाला. ओके, दिसतंय तुम्हाला मस्त की. आई इथून स्टार्ट करणार, तर मी इथून जाणार खाली, कारण की ते करावं लागतं हळूहळू. ओके, बघा तुम्हाला असं पूर्ण दाखवतो. बाबा बिबा सगळे स्टार्ट झाले, कारण की पहिले ते करावं लागतं. चला आपण पण जाऊ, चलो
ए हा आणू नको त्याच्यात. हा झालं ना ते.
जातोय धीरे, सेटअप करू दे. हा मित्रांनो, सांगून काय सांगणार. ओके चला, जरा पाठी घेऊ दे. मोबाईल पडला तर मांगाशी पडलेला. चला मित्रांनो, आता टी शर्ट बिशर्ट घालतो आपण. चला निघू पटापट. ओके, टी शर्ट तयार आहे. तुम्ही ब्लॉग लास्ट तक बघत राहा आपल्या. चला, आवाज येते का नाही काय माहित. चप्पल नको घालाय ना, त्याच्यामुळे मी चप्पल नाही घालत मित्रांनो. पद्धत अशी. हो माय गॉड, बाळा लागले पाय, पाय भासतात. आणि हे पण कौल पडलं. दे दे वरती खेच, पुढे खेच. नाही दे, सोड, हे दे, खेच आता. कुठे जोडू?
होय तो दोन दोन आधी लढी झाला ना आज. आता लग्न करायला पुन्हा आता का नाही चिमणीला सारखा दाखवतोय, तुला जोडतोय. हम्म, आता माझी शूटिंग चालू आहे तिकडे जवळ. काय माझा मिस्टर गेलाय का तिकडे नवीन जातोय का? राजेश
माझे हो
वर काय काय नाही तिथे. मग
हे बा, ही पेंडी नको, इकडे दे माझ्याकडे. ती इकडची पडले नको झोडाल बिडाल.
हो माय गॉड. हाय.
तिकडेच जातो.
मग एकत्र करा ना त्याला. काम हा एवढा जोडून टाकू द्या ना.
डोळ्यात गेला, डोळ्यात काहीतरी.
बस झाला ना. तशी त्यांची करणार का मोठे जास्त कुठला
दमलो.
बस होणार रे याला ते काय होईल तुला होय काय?
<laughs>
हो तुला होय काय खरं?
भरपूर करायचं आहे.
मग तर हा काय हो
भरपूर झालं.
काय थोडा काय झाला?
झालं बाबा.
नको काय वरनं घे भाजी वरनं. नको काय करायला जम काय येणार मला ही कवताय का?
त्यात माझं पण करणार आहे यंदा ती दाराची तोंड जवळची बारकी खाली असते.
हा करू दे.
होय.
मग मला नाही करायचं आहे.
सगळं करा.
ती करते आणि ती खाते. मला नको, मला नाही दिली तरी चालेल.
माझ्या ठेवतील का तुझे किती?
अरे तिकडं वर नाही, तिकडं समोर विहिरीची.
सगळं करणार आहोत. सगळं बरं आहे.
कोंडा ह्या एक तो एक. नाही काय का?
रस्ते खाली नाही ते पण करा.
मिळून दहा दहा करणार आहोत.
गाडी बी खाली.
ते विहिरीत असणार आहे, विहिरीत खाली तिकडे वर नाही.
बारकी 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 आहे आणि
खालती फक्त दारापाशी.
घाम फुटला घाम.
ठीक आहे.
असं बायकोला दाखवत असेल त्याच्या.
माझी बायको नाही आहे.
नको दे. होणारी असली कुठे ते.
बरोबर वाटतं.
कॅमेरा धरला मग स्वतःकडे धरला. सोड सोड.
अरे माझं गेलं.
जाऊ दे रे. बघ. मग काय थोडं काय झालं शिकव मात्र चांगलं.
त्याच्याने काय करता बाबा? काय होत
हे आता भात बियाला ठेवलेला काढून,
बोला त्याच्याशी.
भात बियाला ठेवलेला आहे.
अजून?
हा, मग आता दुसरा जोडणार.
हे पुढच्या वर्षाला दुकान आणि हे
हे आमचं स्वतःच स्वतः.
ते सुरू करतो. हे, जाऊ ते हे जा. नाही, नाही, बांधून घे.
ए,
बांधून घे. तुला सांगतोय. पैसे आधी उत्तर बाबा.
तुम्ही बाजूला व्हा.
तो नारळ उचरा.
नाही, एवढा इकडं जागा असेल ते आहे बघ किती. ठेव आता.
हा, हा, करून देतो.
कबूल तो.
इकडे ठेव.
अजून एवढा हा आहे भात, तो आता सोडणार आम्ही. सोडून झाल्यावरच. आणि ऊन पण लय आहे मजबूत. काम तर फुटला आपला.
हा लागलाय अरे.
वरती आहे, वरती पण भात आहे अजून.
कौल पडला असेल.
डबल हे पण आहे. आणि अंगाला खास तर यायला लागली, खास यायला लागली. आपलं तर झोडायचं पहिलं होतं, ते झोडणं होतं पहिलं पण. आता याचा काय
काही झाडू घे.
याचा आता
कालची राहू दे आता, राहू दे.
ते एकदा तर सगळे एकदाच ना.
मग राहू द्या पायाखाली गरम आहे.
होय. तर एका इकडे गेले.
वड. हा सोड.
चला घ्या बघू.
ओके चला पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला गावा ब्लॉक मध्ये. ओके स्टार्ट. चिकचाक चिकचाक.
गाड्या काय का नाही
चला चलो.
हे ह्याच्यामा नुसतं भात होतं हे बघ, शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे, हे बघ कॅमेरा. बघ चांगलं, हे बघ, शूटिंग चालू आहे, हे बघ. हे बघ, हे बघ. हा. हा, तू दिसत नाही त्याच्यात.
आवाज येतो का नाही? हा, येतोय आवाज.
जा, जा, इथं बसलेल्या होत्या, जा ना काका. इथं ह्या बसलेल्या त्या बेकार दिसतात, जा, जा. हा.
अरे बाबा थांब. कमर गेली मित्रांनो, कमर.
तुला लय त्या भाताची ही लागले म्हणून.
चल, इथं चल.
म्हणजे
हम्म. दमलो, चाय पिऊ चाय. खपली आहे त्याची, खपली आपली. बघा, पियुष आपला भाऊ चाललेलाच आहे इथं. आता त्याला सिस्टम सेट करू आपण जरा. माईक बिक दिसतंय का नाही काय माहित मित्रांनो. लयच मोठा ब्लॉक होणार आपला. ओके, दिसतंय पूर्ण यूज. बघ शेतम तुझ्या प्रमाणे बघ. फिरणार नाही तो, फिरणार नाही. आहे तसंच हलवा लागेल तुला, बरोबर आहे?
चालू केली.
चालूच होते, चालेल स्टार्ट. तर बघत राहा लास्ट पर्यंत. आवाज येतोय का काय माहित नाही. तर चला, झालं जरासच आपलं, तर करू फायनली करून टाकू. लावत राहा ब्लॉग लास्ट पर्यंत बघत. ओके बाप्या, नेट भेटेल वरती आता. थांब जाऊ.
अरे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, आवाज येत नाही. जरा पटकन लावू दे नीट, कारण की आवाज यायला पाहिजे तुम्हाला. आवाज नाही आला तर काय फायदा. ब्लॉग मध्ये लास्ट तक राहा.
अगरबत्ती रे, अगरबत्ती.
मी नाही तर नाही
हे आता आणा ना, तर बसून काय करता बाय?
अगरबत्ती आण. हाय आणल्या.
माती कुठं आहे मेरे तिथं?
काय बोलणार आहे ना.
तोंडाला मग चाला उठतो कसा?
आपल्याला खायला काय तिकडे?
मित्रांनो आपलं झालेलंच आहे आता पूर्ण. फक्त ते पाच आहे, ती पूजा करायची आपली. काय करू नारळ आणू? कुठ? हा कोयती कुठे हो?
अशी अशी घुसव, अशी उलटी. हा उलटी ठेवा, हा उलटी.
अशी अशी घुसून
अरे खाल
अशी जाऊ दे ना. आणि नारळ
तिकडे तिकडे शेंडी कर.
अशी. ओके.
अगरबत्ती पण ठीक आहे, मला ठीक आहे. देव खातो.
काय माहिती दिसतंय का नाही, आवाज येतोय का नाही? तर रास राहिलाय.
हॅलो, आणि याचं लग्न आहे मे महिन्यात तेराला, लग्नाला ये.
बापाच
पोरगी कुठची आहे?
कुठली पोरगी?
वडगाव धामणी.
वर्ग धावली.
बाबरेतली.
ठेवलाय बरोबर. हे घ्या.
लाव तुझं दोन कोची लावली त्याच्या मधीला.
हा, पेटू दे का बिनशी लावू तू?
हा, पेटव, चल, चल, पेटव.
नाही, ती पण अक्कल नाही मला. सांग तू पण त्याच्यात अजून.
त्या एरियावर तो त्याला माहिती आहे कसे पेटवतात ते. त्या एडी तुला आपण नाही एडी ना.
घरात जेव मस्त करतो का?
हा, होय. हा. हे भात घ्या ते पेंड्याची साडी.
ये ही त्यांनी पायाखाली.
हा, हात नको आहे, हात नको. हा, तू चल.
ह्यो लावू का इथं?
हे हे
इथं लावू?
हा, गावात नाही.
खात मी मध्ये राहणार.
साफ नाही ठेवलं. दोन दोन असे एक एक. तो दोन घे, मी आता खाली ठेवणार, मी एका.
मला एक. मी मधी.
तीन आहे.
हा, मग तू दोन घे.
ये- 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 त्या घेतो.
दोघांनी भावाने घ्या दोन दोन.
हा, दोन दोन घ्या ना, मग भात मागा.
नाही नाही.
मी इथं. मी मधी.
व्यवसाय तू हे तू तिकडे जा रे. तुझ्या जागेवर आहे.
दादा.
देवा, देवा, देवा. हा, हा. स्वतः जाणार करून दे.
बारा दस काय बघ.
बारा महिन्याचं कष्ट हे दिवसाचा मागणी.
मामून आहे. हे पाण्यात चाललं ना.
हे बघू.
हे काय? हे बघ, बघ, अरे. हे हा.
महादेव
बादे बादे
महादेव महादेव.
बादे
कुठे मांडी?
बादे बादे.
हा, पाण्यात पाण्यात जरा आहे तर.
झाला नील आपला ते आहे ते करतील बाबा बिबा. आपलं तर झालेलं आहे पूर्ण. कुठे जाऊ याला?
तुझे आधी पुढे गाडी मारायचं. बाबा सगळं गाडी मारायचं. घरी आऊन गाडी मार. देश तिकडे हरवतो.
हे, हा, पण ते.
गाडी हे घे, खायला माझं इकडे. तसा तू बागत तिकडे.
तिकडे बघा.
हम्म.
देऊ भातावर पाय.
हम्म, घेच ना. काय द्यायला काय?
काय दमलो. नाही बाबा झाडतायत ना.
बाबाच्या घरात ते.
मित्रांनो आपला माईक संपली, चार्जिंग संपली माईकची, तुम्हाला आवाज नाही आला. हां आता तो पुढे जाऊन तुम्हाला आवाज येणार नाही, कारण की आपल्या माईकची चार्जिंग संपलेली, त्याच्यामुळे तुम्हाला आवाज येणार नाही. पुढे एक व्हिडिओ येईल, तर आता पुढे जाऊन तुम्हाला सांगतो. तर बघा इथं हा बघा लाल परी आपली, लाल परी, लाल परीने जायचं आपल्याला. तर काका भरतोय, तर समोरून दाखवतो तुम्हाला. हे बघा मी लिटरली बोलतो ना, मी पब्लिकमध्ये व्हिडिओ काढताना घाबरायला काही भीती नाही, बिंदास काढायची, कारण की लोक हसणारे असतात, हसून हसून ते थकतात, कारण की त्यांना माहिती आहे पुढे जाऊन काहीतरी होईल आपलं.
सकाळचं म्हणून नाही काय येत.
आहे ना दुसरी सतरंजी आपल्याकडं.
हे बघा,
ते आहे ना एक.
हो बारकदो, हो बारकदो.
हे बघ. जास्त भरू नको बाबा. हा.
बा मला आलं,
तवाच गेले.
मला आलं असं
हा.
आपण चांगला आहे.
शिकलो मी पुढच्या वर्षी.
हा, सगळं करणार, सगळं पुढच्या वर्षी सगळं तुला करायला मोकळे.
पुढच्या असे कर्तव्य आहे, पुढच्या असे कर्तव्य आहे. हा तो लय
ह्याचं पण करून द्यायचं.
नाही ना, तुमच्या पोरग्याचा आहे ना, येड्या किसनाच्या पोरगीचा आहे, त्या पिण्याच्या परत त्या बबल्याचा आहे, वर्षावरीतल्या पंचाच्या पोरग्याचा आहे.
काय माहित कसं दिसतंय मी बाबा, पूर्ण सामने पूर्ण
मग ह्याला बघायची काय पोरगी?
हा, बघायची आहे.
पूर्ण.
ए ह्याला बघ एक तीन मोडकी कमी बघ मी ह्याला मग तिच्या आधी पाच ना सोडणार ते कुठून राहते टीव्ही कॉल सारखा.
चल ते भरतील, आपण जाऊ आंघोळ बिंगोल करू मस्त की.
मला
चला थंड पाण्याची आंघोळ करू, त्याच्यानंतर मग फ्रेश बीश झालं तुम्हाला दाखवतो पूर्ण कसं झालं कसं नाही. तो भेटत आहो लास्ट ब्लॉकपर्यंत. हवा ब्लॉकमध्ये काय बा पान बिन खाता का काय? पान पिन पिन खायचं नसतो. चला हे आपलं घर आहे मित्रांनो, अजून एक घर आहे, ते घर बनवणार आहे, बघू कधी बनवतो कधी नाही. आता आलो एक रूममध्ये, दिसणार नाही अवतार बघा ना, लिटरली बोलतो भारी अवतार आहे बाई. शेतीवाला माणूस पोरगा जरा, कारण की आज लेट होती तोंडाला बरोबर सगळं अंगाला पूर्ण काज येत होती. तर आपला ब्लॉग एवढाच आहे, तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग बघू कधी येतो कधी नाही, कारण की तुमच्या भावाला शॉर्ट हा शॉर्ट मिनी ब्लॉग येत राहील तुम्हाला. तर मिनी ब्लॉगला सपोर्ट करा, तुमच्या भावाला चॅनलला सपोर्ट करा, राहावा असेच पब्लिक आपली. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, आणि नेक्स्ट ब्लॉग बघू ट्राय करू.
आणि हा यो ब्लॉग कसा आवडला आणि फर्स्ट टाइम तुम्हाला पहिलं पण बोललो, पहिल्या ब्लॉगमध्ये बोललेलो आपलं तर फर्स्ट टाइम होता bhat kapani. आणि जो भात जोडले आपण दोनदा जोडलेला, कारण की मागच्या टायमाला पण आलेलो आपण भात जोडायला. आता या या वर्षी पण जोडला. तर भेटू नेक्स्ट पुढच्या वर्षी भात जोडताना. Bye bye, Tata. Next ब्लॉगमध्ये सी you, bye bye.